Maratha आणि ओबीसी समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केला आहे. कारण की मराठा आणि ओबीसी दंगल घडवण्याचा खटाटोप सुरू आहे, मात्र असं होणार नाही. याउलट दोन्ही समाज एकत्र येत फडणवीस यांना अद्दल घडवतील. जर ओबीसी आणि मराठामध्ये दंगल घडली तर याला जबाबदार देवेंद्र फडणवीस राहतील, असं यावेळी मनोज जरांगे म्हणाले. तसेच याचा फटका केंद्रातील सरकारला सुद्धा बसेल, असा इशारा मनोज जरांगे यांनी यावेळी दिला आहे. कारण की मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा लढा उभारण्यास सुरुवात केली असून मराठा समाजाच्या माध्यमातून 29 ऑगस्टला मुंबई चलोचा नारा देण्यात आला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी आंदोलन करणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ते पश्चिम महाराष्ट्रात देखील दौरा करत आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात एक मराठा समाजाच्या बैठकीत ते यावेळी बोलत होते.